परमपूज्य वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजींच्या अडुसष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त श्री वीरतपस्वी शिक्षण संकुल एम I D C येथे काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात तीनशे एक जणांनी रक्तदान केले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते महास्वामीजींच्या प्रतिमेचे पूजन करून रक्तदानाला सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना महास्वामीजी म्हणाले, रक्ताला जात, धर्म, पंथ नसतो. ज्याप्रमाणे गंगेचे पाणी आपण पवित्र मानतो, त्याचप्रमाणे रक्तदान हे सुद्धा पवित्र दान आहे, असे सांगून रक्तदानाच्या या पवित्र कार्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहनही जगद्गुरूंनी केले. उपस्थितांचे स्वागत मुख्याध्यापक संगप्पा भवाने यांनी केले. या कार्यक्रमास संस्थेचे सचिव शांतय्या स्वामी, संचालक शशिकांत रामपुरे, शिवानंद पाटील, हरीश पाटील, मुख्याध्यापक केदारनाथ बचाटे, लक्ष्मी कंदीकटला, लक्ष्मी पाटील व रक्तदाते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अश्विनी ब्लड बँक कुंभारीचे जनसंपर्क अधिकारी नागार्जुन जिंकले, सोमनाथ बिराजदार, सचिन क्षीरसागर व त्यांच्या सहकाऱ्यांनी रक्तसंकलनाचे काम केले. धनंजय नकाते यांनी सूत्रसंचलन केले.